Star news marathi, नवे पाऊल, नवी दिशा.
पर्यंत आमच्या सांगली जिल्ह्यातून आमच्या हक्काचा खासदार जे प्रश्न आमच्या लोकसभेत मांडेल, आमच्या हक्काचा प्रश्न सोडवेल, आजपर्यंत असा कुठलाही खासदार ह्या मतदारसंघातून गेला नाही. धनगर समाजाचा प्रतिनिधी व आपल्या हक्काचा तो आपल्या संसदेत आपले प्रश्न मांडेल व आपल्या समाजासाठी आपले प्रश्न सोडवून घेईल व समाजाला न्याय मिळवून देईल, त्यासाठी मी उमेदवारी करण्यास इच्छुक आहे. ह्या मतदार आजपर्यंत जो खासदार झाला तो धनगर समाजाच्या मतावर झालेला आहे. आजपर्यंत जेवढे उमेदवार झाले त्यांनी आपल्या समाजाचा प्रश्न कुणी सोडवला नाही. महाविकास आघाडीत तिढा सुटेना, तर हा पर्याय म्हणून मी निवडणूक उतराय तयार आहे.
11वी 12वी सायन्स, नीट, JEE, CET, नाटा अशा सर्व स्पर्धा परीक्षांसाठी नंबर 1चा पर्याय Shri Rajlakshmi royal academy of science, Vita. इथे मिळतो number 1 result, number 1 teaching quality, 3D animated video lectures, live organ biology workshop, number 1 infrastructure, AC, digital classroom, library, study room, expert lectures from various fields, educational tours, exclusive workshops for personality development, Olympiad exam, foundation course, NEET, JEE, CET अशा एक्झाम्समध्ये अव्वल येणाऱ्या अकॅडमीच्या विद्यार्थ्यांना मिळते लाखो रुपयांची स्कॉलरशिप. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच प्रवेश निश्चित करा.
सांगली लोकसभेची निवडणूक जाहीर झालेली आहे. एकीकडे भाजपकडून संजय काका पाटील यांची उमेदवारी जाहीर झाली असली तरी दुसरीकडून कुठलाही उमेदवार अजूनही फायनल झालेला नाही. परंतु चौथा उमेदवार म्हणून राष्ट्रवादीचे राजू जानकर आज आपल्यासोबत बोलण्यासाठी आहेत. त्यांनी देखील लोकसभेसाठी तयारी सुरू केलेली आहे. आज आपल्यासोबत ते बोलण्यासाठी आहेत. काय नेमकं सांगाल?
2024 ची लोकसभा निवडणुकीचे बिगुल वाजलेला आहे. वाजला असताना महायुतीचा उमेदवार आज डिक्लेअर झालेला आहे, पण अद्याप अजून महाविकास आघाडीचा कुठलाही उमेदवार डिक्लेअर नाही. तरी मला सांगायचं आहे की आज हा सांगली लोकसभा मतदारसंघात आज धनगर समाजाची 5,09,000 मतदान आहे. 5,09,000 मतदान असताना आजपर्यंत आमच्या सांगली जिल्ह्यातून आमच्या हक्काचा खासदार जे प्रश्न आमच्या लोकसभेत मांडेल, आमच्या हक्काचा प्रश्न सोडवेल, आजपर्यंत असा कुठलाही खासदार ह्या मतदारसंघातून गेला नाही. पण आज आमच्या एक धनगर समाजाची व्यथा म्हणून मी मांडतोय की आज आमचे धनगर आरक्षण प्रलंबित आहे, आमच्या कितीतर मागण्या आज प्रलंबित आहे, कुठलाही प्रश्न आजपर्यंत आमच्या समाजाचा कुठल्याही सरकारनं सोडवलेला नाही. पण मला एवढंच सांगायचं आहे की धनगर समाजाचा प्रतिनिधी व आपल्या हक्काचा तो आपल्या संसदेत आपले प्रश्न मांडेल व आपल्या समाजासाठी आपले प्रश्न सोडवून घेईल व समाजाला न्याय मिळवून देईल, त्यासाठी मी उमेदवारी करण्यास इच्छुक आहे. कारण ह्या मतदार आजपर्यंत जो खासदार झाला तो धनगर समाजाच्या मतावर झालेला आहे. कारण आम्ही जे 5,09,000 जे आमचं मतदान आहे, मतदान आमचं निर्णायक मतदान आहे. ह्याच मतावर कोण ठरतं, कोण खासदार होणार हे ठरतं. त्यामुळं माझी एक सर्वांच्या चर्चेतून माझ्या सर्व समाज बांधवांना विचारात घेऊन येणारी पावलं उचलणार आहे. सर्व समाज बांधवांना विचारात घेऊन, सर्व समाज बांधवांना विचारून येणाऱ्या लोकसभेचा अर्ज भरण्यास मी इच्छुक आहे. कारण आजपर्यंत जेवढे उमेदवार झाले त्यांनी आपल्या समाजाचा प्रश्न कुणी सोडवला नाही. एक माझी व्यथा आहे की समाजाचा प्रश्न आता रस्त्यावर या कोर्टातून कुठेही सोडवला जाऊ शकत नाही. लक्षात येता आपला प्रश्न फक्त संसदेतच मिटू शकतो. त्यासाठी आपला हक्काचा खासदार जाणं गरजेचं आहे. त्यासाठी ही माझी उमेदवारीची मी तयारी करतोय आणि सर्व समाज बांधवांना विचारून मी उमेदवारी निश्चित करणार आहे आणि अर्ज येत्या काळात मी येत्या ह्या लोकसभेला भरणार आहे. पण
महायुतीकडून संजय काका पाटील यांची उमेदवारी फायनल झालेली आहे. महाविकास आघाडीकडून विशाल पाटील, चंद्रहार पाटील यांची नावं चर्चेत आहेत. परंतु शरद पवार गटाकडून तुम्ही जे काम करताय त्या गटाकडून तुम्ही रिंगणात उतरणार आहे?
त्यांना तशी आम्ही व्यथा मांडू की आमचा आजपर्यंत हक्काचा उमेदवार संसदेत गेला नाही लोकसभेतून, तुम्ही उमेदवारी मला द्यावी, मी ती जागा जिंकून आमच्या समाजाचा प्रश्न सोडवण्यास जायला इच्छुक आहे, अशी मी मागणी आमच्या पक्ष नेतृत्वाकडे करेन आणि येत्या काळात करणारच आहे.
महाविकास आघाडीकडून अजून कुठलाही उमेदवार डिक्लेअर झाला नाही, दोघांच्यात भांडणं लागले, तर काय तुमचं मत आहे?
अजून महाविकास आघाडीचा तिढा सुटेना म्हणून आमच्या धनगर समाज बांधव, धनगर समाजाची व धनगर समाज बांधवातून माझी इच्छा अशी आहे की काँग्रेस उद्धव ठाकरे साहेब गट ह्यांचा तिढा सुटेना म्हणून माझी पक्षश्रेष्ठीकडे मागणी अशी आहे की ही जागा आपण राष्ट्रवादी काँग्रेसला सोडून घ्यावी शरद पवार गटाला, आणि त्यासाठी तिथून मी उमेदवारी करण्यास इच्छुक आहे अशी मी मागणी करणार आहे. महाविकास आघाडीत तिढा सुटेना तर हा पर्याय म्हणून मी निवडणूक उतराय तयार आहे आणि निवडणूक ताकदीनं माझ्या माग ताकदीनं लढण्यास माझी तयारी आहे. फक्त आणि फक्त शरदचंद्रजी पवार साहेब राष्ट्रवादी ह्या गटाला जागा सोडून घ्यावी अशी मी पक्षश्रेष्ठीकडे माझी अशी मागणी मी करणार आहे.
तर या ठिकाणी तुम्ही हे पाहिलं की हे होते राजू जानकर, राष्ट्रवादी शरद पवार गटाचे ते नेते आहेत. महाविकास आघाडीतील तेढा सुटेना म्हणून त्यांनी आपली उमेदवारी या ठिकाणी जाहीर केलेली आहे. कॅमेरामन रोहित सोबत मी Chandrakant Jadhav, Star news Marathi, Vita.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.